हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात आपण सगळे? आशा करते मजेत असाल, खुश असाल, आनंदी असाल आणि असायलाच हवं. आपल्या सगळ्यांसाठी एक खूप महत्त्वाची आणि मोठी खुशखबरी बरं ही आहे की हे जे माझं चॅनल आहे हे ज्यांना कोणाला हवं असेल, ज्यांना कोणाला याच्यावर काम करायचं असेल त्यांच्यासाठी मी हे चॅनल तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला माझं चॅनल फ्रीमध्ये देऊन देते. कुठलाही चार्जेस नाही घेणार. कारण चॅनल देण्याचं म्हटलं तर मला माझ्या कामाच्या याने मला चॅनलवर वेळ नाही देता येत आहे आणि वेळ नाही देता येत असल्यामुळे पाहिजे असे मला कंटेंट बनवून टाकणं होत नाही. म्हणजे मग ते चॅनल आहे तसं राहण्याऐवजी मला या गोष्टीची खुशी होईल की जे कोणी चांगल्या रीतीनं काम करतात आहे किंवा मग करणार आहेत त्यांना मी जर माझ्या चॅनलचा जर फायदा होत असेल तर ह्या गोष्टीचा मला खूप चांगल्या रीतीनं एक समाधान मिळेल. आणि मला माहीत आहे की ज्यांना यूट्यूबवर काम करायचं आहे त्यांना मेहनत लागते, वेळ लागते. कारण का व्हिडिओ बनवायला, व्हिडिओ हे करायला चांगलं कंटेंट राहील तर चांगले व्ह्यूज येते, सबस्क्रायबर वाढते, वॉच टाईम वाढते, कमाई होते, म्हणजे एकंदरीत सगळं काही बेनिफिट मिळते आणि कामाचा उत्साह येतो ह्या गोष्टी मिळाल्याच्यानंतर. पण काय राहते, काम करतच चला, करतच चला, करतच चला, पण त्याचा जर बेनिफिट नाही मिळाला तर मग काम करण्याचा उत्साह कमी होऊन जातो. तर त्याच्यामुळे कसं आहे आणि माझं कसं आहे, मला काम करायला आवडलं असतं पण मला नाही वेळ देता येत आहे. कारण का या याच्या अगोदर माझे चॅनल आहे त्याचंही तसं झालं आहे, याच्यामध्ये मी बराच गॅप दिलेला आहे. तर मग माझ्या हे लक्षात आलं का मला नाही देता येत हे वेळ. आणि परत कसं आहे की मला माझे सगळे कामं मला माझे स्वतःहून करावं लागत आहे, त्याच्यामुळे सगळीकडे मला वेळ देणं कठीण होत आहे. तर मग माझं असं म्हणणं आहे का माझं चॅनल यूट्यूब ॲपवर पडून राहण्याऐवजी जे कोणी करणारं उत्सुक असेल, जे वेळ देऊ शकते तर त्यांच्यासाठी माझ्यासाठी खूप महत्त्वाचा विषय राहील की माझ्या चॅनलमुळे कोणाची चांगली सुरुवात झाली आणि त्यांना त्या गोष्टीचा बेनिफिट मिळत आहे. हे <coughs> कारण youtube सोशल मीडियावर काम करणं एवढी काही सोपी गोष्ट नाही आहे. आणि बरेच लोकं करत करत मग ते जे सक्सेस नाही झाले तर मग त्यांचं हे होते. तर म्हणून मग मला असं वाटत आहे का मी सोडण्याऐवजी एवढे दिवस मी कामच केलेलं आहे स्वतःसाठी, पण आता मी जर नाही करणार आहे तर मग माझं आहे ते मी दुसऱ्यांना जर दिलं त्यासाठी थोडी मला मेहनत घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी मी म्हणून व्हिडिओ हे करत आहे का ज्यांना कोणाला काम करायचं आहे, चॅनल हे करायचं आहे, त्यांना मी माझ्याकडनं माझं हे चॅनल फ्रीमध्ये देते आणि सोबत जो काय मी प्रॅक्टिकली करत करत जे शिकलेले आहे तो पण अनुभव मी आपल्याला शेअर करेल की असं नाही असं करा, असं म्हणजे जो काय माझा अनुभव आहे माझ्या परीनं तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. परत माझा एक आपल्याला हे राहील, सल्ला राहील की नवीन वाटचालीच्या वेळेस सपोर्टची गरज राहते. आपलं जर कंटेंट जे शॉर्टमध्ये या याच्यामध्ये नाही आहे, सर्चमध्ये नाही आहे, आपलं कंटेंट येणारं नॉर्मल आहे, भडक नाही आहे, लोकांना बघितल्यावर धावून यायचं किंवा मग लोकांच्या ज्या माइंडमध्ये राहते तशातलं जर आपलं चॅनल नाही राहील, आपल्या चॅनलवर तशा प्रकारचं कंटेंट नाही राहील तर मग थोडा आपल्याला थोडा जास्त संघर्ष करावा लागते. आणि जर मग म्हणजे लोकांना हवं आहे, लोकांची रीत कशी आहे की ज्या गोष्टी चुकीच्या आहे म्हणतात, ज्या गोष्टी चुकीच्या आहे म्हणतात ते करणं चुकीचं आहे असं जरी म्हटलं ना, पण तरीही त्याच गोष्टीचा शोध ला चालू राहते त्यांच्या मनामध्ये. ही दुनियादारीची रीत आहे. आपणही जर समजा हेच झालं ना, एक्झाम्पल, कुठे वाद चालू आहे तर काय वाद कशामुळे आहे एक उत्सुकता राहतो. आपल्या गल्लीत राहो का मग दिल्लीत राहो, सोशल मीडियावर राहो, वाद वाद कसाही राहो, मग ते बोलचालीचा वाद राहो की मग हाणामारीचा वाद राहो की मग आणखी त्या पलीकडचं भयान वाद राहो, हे जे आहे तर मग याच्यावर कशी एक भीड बसते. किंवा मग तुम्ही आता आता आणखीन एक नवीन एक ट्रेंडिंग चालू आहे की यूट्यूबवर यूट्यूबरवाल्यांनी वादं करायचे, मग ते वादं आहे ना, वादामध्ये त्यांनी एकमेकांना शिव्या द्यायच्या, मग त्या शिव्या मग इतक्यापर्यंत ती पातळी हे होऊन जाते की मग ते सरळ आहे ना.
एक तोंडापुरती शेवीच्या ऐवजी मग ते चारित्र्यावर, मग ते चारित्र्य काय आहे अस्तिक पाहता बघा की आता आपण जे स्वतः आहे, एक सिंगल कल्पना करा, स्वतःचं स्वतः कोणत्या गोष्टी आपल्या लक्षात राहत नाही. मग आपल्याला कसं माहीत की समोरच्या व्यक्तीचं चारित्र्य, पूर्ण चारित्र्यच की एवढं डॅमेज आहे, कसं माहीत राहील? नाही राहील माहीत. पण तरीही त्या वादामध्ये, कारण का ते वाद आहे ना, लोक ऐकायला येतात आणि लोकं ऐकायला येत असताना ते व्ह्यूज वाढते, वॉच टाईम वाढतो, मग त्याच्यावर कमाई होते. ह्या सगळ्या गोष्टीमुळे <coughs> तथाकथित एकमेकींच्या अंगावर, चारित्र्यावर शिंतोडे उड उडवणे. बरं, मग हा वाद इथेच थांबत नाही, तर मग त्यांचे नवरे राहो, त्यांचे मुलं राहो, त्यांचे आईवडील राहो की या दुनियात नसणारेसुद्धा लोकं राहो, या जे वाद राहत करतात ना, तर त्या दोन्ही पार्टी एवढ्यापर्यंत तरबेज राहतात की त्यांचं सगळंच आम्हाला माहीत आहे. अशा प्रकारचे महिनोमहिनी, वर्ष वर्षे यांचं कंटिन्यू हा वाद चालू आहे. आणि त्यांचाही काही त्याच्यात हे नाही आहे, कारण का लोक हे वाद ऐकायला येते, ऐकायलाच येत नाही, परत कमेंट करते दोन्हीकडे पण एक. तर हा अशा प्रकारचं. पण मग याचं काय आहे का, ते जे वाद तिथे जे चालू आहे ते लोक चांगल्या रीतीने इथे स्टेबल झालेले आहे, त्यांना ह्या गोष्टी झेपणाऱ्या राहते. नवीन यूट्यूबरवाल्यांची सत्य गोष्ट ही राहते, रिचार्ज संपला ना तर रिचार्ज मारायलासुद्धा त्यांच्याकडे हे नाही राहत. ही कंडिशन माझी आहे, कारण का मला ना मोबाईलनं कुठलंही ट्रान्झॅक्शन करता येतं, माझ्या मोबाईलच्या माध्यमातून मला कुठलंही करता येत नाही. तर ज्यावेळेस मग हे झाल्याच्यानंतर जावं लागते बाहेर रोडवर रिचार्ज मारायला, कोण्या कामानिमित्त आणखीन लेट झाला तर आणखीन मला यूट्यूबवर यायचं होतं, मला व्हिडिओ टाकायचं होतं, माझ्या ह्याच्यात रिचार्ज नाही आहे, माझे व्हिडिओ बघायचे होते, किती झाले व्ह्यूज, किती सबस्क्रायबर झाले, हे हे म्हणजे नवीन अशा एक ना अनेक नवीन यूट्यूबर्सवाल्यांना अशा अडचणी येते. त्यांना नाही येत ना, त्यांना सगळ्या गोष्टीची सोशल मीडियाची आयडिया आलेली आहे, त्यांना सगळ्या पैशाची इन्कम सोर्स चालू झालेली आहे, बऱ्यापैकी मार्केटिंगची त्यांना आयडिया आलेली आहे. त्याच्यामुळे ते ह्या गोष्टी इझिली हे करू शकतात आणि त्यांना अशा प्रकारची एक मिनटाचंही त्यांना अडचण येत नाही. हा भाग म्हणजे असे असे एक एक एक्झाम्पल मी सांगितलं आपल्याला की ट्रेंडिंगमध्ये सर्चमध्ये जाणारे अशा प्रकारचे जे निगेटिव्ह कंटेंट राहतात, पण ते कंटेंट माझं किती चांगलं आहे, मी कसं आहो, मी कशी आहो, ह्या गोष्टी सारखं सारखं सांगून बघणारे व्ह्यूज पण त्या गोष्टी इंटरेस्टनं बघतात आणि त्याच्यावर कमेंट पण करतात. अशा प्रकारचे आणखी इतरही चॅनल आहे की जे एकदम शुद्ध आपलं हे राहायला हवं बाबा आपलं चॅनल, ज्याच्या माध्यमातून खूप नाही पण कमी का नाही होत आहे, माझ्या चॅनलपासून समोरच्या विचारामध्ये एक सकारात्मकता निर्माण होईल. ही एवढ्या मोठ्या सोशल मीडियाच्या याच्यामध्ये, एवढ्या मोठ्या यूट्यूबच्या दुनियामध्ये एक कणभर आहे असे चॅनल आणि त्याच्यावर तुम्ही शोधून बघा, त्याच्यावर व्ह्यूज खूप लो आणि सबस्क्रायबरसुद्धा खूप कमी असे आहे. पण तरीही एक त्यांचा एक उद्देश हा राहतो का नाही, माझ्या याच्यामुळे जर समोरच्यांच्या याच्यामध्ये जर आयुष्यात जीवनात जर एक बदल घडत असेल तर मला कमाई नको, मला माझं काम महत्त्वाचं आहे, मला माझं कर्तव्य महत्त्वाचं आहे. ह्या हिशोबाने ते चॅनल चालत राहतात. म्हणूनच माझं असं म्हणणं आहे की माझ्या याच्यावर असा कुठलाही प्रकार नव्हता. मग साहजिकच आहे, कुठलाही असा भडक प्रकार नसला तर मेहनत खूप राहते. तर मेहनत मी खूप केलेली आहे आणि ती मेहनत आता माझ्याच्यानं नाही करणं होत आहे, म्हणून मी देत आहे का जे कोणी इमानदारीने मेहनतीनं काम करत असेल त्यांना एक खूप मोठा याचा आधार होईल की आठ नऊ हजार सबस्क्रायबर, वॉच टाईम बऱ्यापैकी, तर ह्या म्हणजे आयतं रेडी चॅनल मिळत आहे आपल्याला. आणि मलाही समाधान वाटेल का मग माझं यूट्यूबवर चॅनल पडून राहण्याऐवजी मी कोणाच्या तरीसाठी एक चांगलं केलं. आणि त्याचसोबत माझा जो आतापर्यंतचा जो प्रॅक्टिकली अनुभव आला तोही पण मी आपल्याला सांगेन. आणि परत मी आपल्याला एक दोन व्हिडिओ मी टाकलेले आहे की व्हॉट्सअप ग्रुप बनवा. हे ज्यांचे मॉनिटाईज झालेले चॅनल आहे त्यांच्यासाठी नाही, पण नवीन यूट्यूबर्सवाल्यांसाठी, नवीन सुरुवात करणारवाल्यांसाठी खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं, जेणेकरून आहे ना तुम्हाला त्याचा फायदा होईल, सगळ्यांनाच फायदा होईल, तिथे कुठलंच नाही नाही. हां, तुम्ही जर मग चुकीचे कंटेंट जर कराल ना तिथे कोणाचीच गरज नाही आहे. पण जर कसं आहे, सगळ्यांना सगळे कामं जमत नाही. सगळेजण पैशासाठी आहे ना एकदम खालच्या लेवलवर जात नाही. यांच्यासाठी आहे ना सुरुवातीला असा एक आहे ना आपला ग्रुप बनवणं खूप गरजेचं आहे. तुम्ही ग्रुप बनवा, मी ती पण तुम्हाला माहिती देईल फ्रीमध्ये, कुठलंही हे न करता. तर नक्की हे करा आणि या गोष्टीचा तुम्ही फायदा घ्याल ही मी अपेक्षा करते. आणि जाता जाता आणखी हे म्हणजे दोन कामं मी महत्त्वाचं करेन की मी माझा अनुभव शेअर करेल आणि त्या ग्रुपमध्ये कसं काम करायला हवं हे पण करेल. तर या गोष्टीचा नक्की फायदा घ्या. चला भेटूयात. नक्की या चुकू नका, कमेंट करा आणि कळवा. मला माहिती व्हायला हवं की कोणत्या व्यक्तीला या माझ्या चॅनलचा सपोर्ट होईल. ठीक आहे, न बाय.